काय सभासद पोतीच्या पोती साखर आता आहे का साखर? तुम्ही सभासद आहे का? हा, आता साखर किती आणता का नाही? दोन हजार आतापर्यंत तुम्ही एकच साखर कधी घेतली का? आतापर्यंत तुम्ही एकच साखर कधी घेतली का? भीमा कारखान्याकडे तुम्हाला साखर द्यावं लागायची. आता आहे का साखर? कार्ड जर नाही त्या सोडून ते तर तुम्ही मत टाकलं म्हणून कार्ड दिलं नाही. पूर्वीच्या आमच्या सरकारनं कधी कुणाला अडवलं नव्हतं. अरे सभासद आहे, आज मत टाकलं उद्या मत टाकलं. द्वेषाचं राजकारण आम्हाला आमच्या बापदादाने शिकवलं नाही. परंतु ही पाप करणारी माणसं ज्यांनी आपल्या या साखर कारखान्यावर तिकडे स्वतःच्या सगळे इलेक्शन लढण्याचं काम केलं, त्यांना तुम्ही आता उद्या त्यांचं नेतृत्व स्वीकारणार आहात? आमच्या भाऊची अवस्था काय झाली? मनोहर भाऊ की ज्यांच्याकडे लोक जायची आम्हाला तिकीट द्या, राजन पाटला शिफारस करा म्हणून, आज तेच चालले तिकडे आमच्या पोराला तिकीट द्या म्हणून. गाड्यांचं शक्ती प्रदर्शन करतायत. किती केविलवाणी परिस्थिती झाली या माणसाची. आणि म्हणून ही सगळी जी चांडा चौकडी आहे, ही सगळी चांडा चौकडी जी आपल्या पुढे आली, ही तालुक्याच्या विकासासाठी नाहीये. सत्ता घ्यायची आणि त्या सत्तेतनं स्वतःचा काय फायदा होतो बघायचा. पंचायत समितीमधनं कुणाकोणाला किती किती जात होती टक्केवारी ही सगळी माझ्याजवळ आहे. डेप्युटी इंजिनियर करणं किती जात होती, ज्युनियर इंजिनियर करणं किती जात होती, गुरुजींचं काय होत होतं हे सभापतीला कदाचित माहित नसेल, पण माझ्याकडे सगळी टक्केवारी आहे. या सगळ्या कशासाठी पाहिजे नाही सगळं कोणीही सांगावं पंचायत समितीमध्ये की राजन पाटलानं किंवा कोणी एक रुपयाची टक्केवारी घेतली म्हणून करता मनात राजकारणाचा संन्यास घेऊ आम्ही. ही सगळी माणसं टेंडर घ्यायसाठी डेप्युटी इंजिनियर, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांच्याकडनं दिपाळीला भेट, लग्नात भेट, काय आपल्यावर आपत्ती आली तर त्याच्यासाठी आम्हाला कॉन्ट्रीब्युशन दे, ह्याच्यासाठी ही सगळी माणसं या तालुक्याची पंचायतीतली आम्हाला पाहिजे असं म्हणतायत.